मांडवा येथील सोलार वस्ती आणि खंडाळे बौद्ध वस्तीकडे जाणारा रस्ता खुला करून द्यावा, ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. जालना तालुक्यातील मांडवा येथील सोलार वस्ती आणि बौद्ध वस्तीत जाणारा रस्ता काही लोकांनी जेसीबीद्वारे खोदून टाकला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना येण्या जाण्याला अडथळा झाला असून विद्यार्थ्यांनाही आता शाळेत जाता येत नाहीये. शंभर वर्षापासूनची ही वहिवाट असून काही लोकांनी ती बंद केली आहे. त्यामुळे ग्रामस्थांची दळणवळण बंद झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आज दिनांक तेवीस मंगळवार रोजी दुपारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शंभर वर्षापासूनची ही वहिवाट पुन्हा सुरू करून देण्याची मागणी केली आहे. यावेळी ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी आरती सोलाट, आम्ही मांडवा गावाहून आलेलो आहे. आमची सम आमची समस्या अशी आहे की आमच्या आमची झाले तीन पिढ्या आमची जी आमचा जो रस्ता आहे तो बंद करण्यात आला आहे. तो रस्ता बंद करण्यात आला आहे. आम्ही कसं जावं? आमचे विद्यार्थी आम्ही आम्ही शाळेत कसं जावं? आम्ही बारावीला आमचा बारावीचा अभ्यास बुडतोय. झाले दहावीचे मुलं त्यांचाही अभ्यास बुडतोय. पाच दिवसाचा अभ्यास बुडतोय आमचा सर. आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात इथे आलो आहेस. आम्ही सरांना बोललो, सर म्हणाले आम्ही देऊ तुमचा रस्ता, आम्हाला तात्काळ आमचा रस्ता करून देण्यात यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव आरती सोलाट, राहणार मांडवा.
आमच्या आम्हाला रस्ता नाही, आमचे बारीक मुलं आहे, शाळात पन्नास साठ मुलं आहे. आमची तिसरी पिढी तर वाट चाली, तर असे जे सी बीना गड्डे केले तर लेकरं पडाची वेळ आली त्याच्यात, तर लेकरं पाच दिवस झाले तर लेकरं घरी. कसं करायचं लेकरांना? आता लेकरं माणसाच्या गाड्या बंद केल्या तर मोटरसायकली दारी उभे आहे आणि पोरं कामाला जाऊ राहिले, कंपनीला जाते कोणी, तर ते मुलं घरी, गाड्याच नाही त्याला जायला. काय करा?
गाव कोणतं आहे?
मांडवा.
कोणी अडवलं रस्ता?
ते बबन मिसाळ आणि एक भोजने. त्या प्रश्न काय
काय नाव आपलं?
मपलं का? सरस्वती सोलाट.
आमचा रस्ता अडवण्यात आलेला आहे. मी नामदेव भाऊराव सोलाट, राहणार मांडवा, सोलाट वस्ती, गट क्रमांक ती तीनशे सतरा व दोनशे चौऱ्याऐंशी या गटातील <clears throat> Baban Dagduji Misal व का होमकार होमकार भोजने यांनी आमचा रस्ता अडवण्यात आलेला आहे. सर्व आमचे शाळेचे विद्यार्थी आणि <clears throat> आमचा समजा जाण्यायेण्याचा जुना रस्ता आहे तो आमच्या आजा पंजापासूनचा जुना रस्ता आम्ही त्या रस्त्याने वापरतो आणि आज शनिवारी दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस या रोजी रस्ता बंद केलेला आहे.
आपले
काय मागणी काय तुमची?
आमची मागणी अशी आहे, तात्काळ रस्ता चालू क- करण्यात यावा, नाहीतर आम्ही हे उपोषण करीन, पूर्ण रस्ता आंदोलन करून उपोषणला हे करीन बसू आम्ही.
जनसंख्या किती आहे तुमच्या गावाची?
आमच्या गावाची तीन हजार जनसंख्या आहे पूर्ण गावाची. आमच्या सोलाट वस्तीची दोनशे वस्ती आमची, शेतामध्ये राहतो आम्ही. दोन वस्ती आमच्या, एक सोलाट वस्ती आणि एक खंडाळे बौद्ध वस्ती.
कोणाला प्र समस्या कोणाला आहे?
समस्या समजायलाच आहे. सात ते आठ गट आहे ते.
चारशे लोक
ग माझं नाव नामदेव भाऊराव सोलाट.
सर, असं की आमचा जो गावाचा जो रस्ता आहे तो रस्ता आमचे म्हणजे सोलाट वस्ती आहे, त्या सोलाट वस्तीवर जाण्याचं जाण्या येण्यासाठी तिथं तिथं म्हणजे वस्तीवर असल्यामुळं का तो जो रस्ता आहे तो बबनराव दगडूजी मिसाळ यांनी तो अडवलेला आहे आणि त्यांनी तो जो सोलाट वस्तीला जे जवळपास चारशे लोकांचा जे रस्ता आहे तो अडवण्यात आलेला आहे त्यांनी. आणि त्या रस्त्यामध्ये गड्डे वगैरे असे पाच पाच फुटाचे गड्डे केलेले, मग जे सी बीना गड्डे केलेले आणि ते जाण्या येण्याचं मुलं म्हणजे दळणवळणासाठी विद्यार्थ्यांना शाळेतसुद्धा जायला तो पाच दिवसापासून मुलं घरी आहे. म्हणजे तो रस्ता तात्काळ त्यांनी चालू करण्यात शासनाने म्हणजे करावा, नाही तर ते उपासनाला आम्ही बसणार आहे.
ते रस्ता जुना होता का?
हो, जुना शंभर वर्षापूर्वीचा रस्ता आहे तो. त्या रस्त्यावरून जा दळणवळण होतं त्या.
काय नाव आपलं?
माझं नाव किसन अंबादास सोलाट, राहणार मांडवा.